नमस्कार फ्युचर डॉक्टर्स आपल्या करियर मेकिंग गार्डन्स या अकॅडमी मध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत एल महाराष्ट्र राज्य एमबीबीएस बी डी एस चा पहिला राऊंड सुरू आहे दोन हजार चोवीस चावीस ला चोवीसच्या पाच वाजेपर्यंत सीईटीसीएलच्या एमबीबीएस बी डीएसचे संपूर्ण जे काही कॉलेजेस आहेत गव्हर्नमेंटचे यावर्षी वर्षी नव्याने दो, दोन झालेले त्याचबरोबर पाठीमागचे एकतीस असे तेहतीस कॉलेजेसमध्ये आपल्याला चॉईस फिलिंगचा प्रेफरन्सेस वर खाली देण्याचा पिरियड वाढून मिळालेला होता त्याचबरोबर बीडीएस मध्ये पाठीमागचे चार गव्हर्नमेंट कॉलेजेस त्याचबरोबर बाकीचे सर्व सव्वीस असे तीस मेडिकल कॉलेजेसचा गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेस महाराष्ट्रामध्ये एकूण बावीस आहेत नवीन कॉलेज येण्याची पॉसिबिलिटी होती पण ते यावर्षी आलेले नाहीत आहेत गव्हर्नमेंट मात्र दोन कॉलेज पन्नास शिक्षा जे काही इंटेक नाही आपल्याला आलेले आहेत त्याच्यासाठीचा जो राऊंड आहे तो राऊंड पहिला सुरू झालेला आहे फार महत्वाच्या टप्प्यावरती दोन हजार चोवीस चे हा एक विषय येऊन ठेवलेला आहे कारण खूप साऱ्या विद्यार्थ्यांना खूप सारे मार्क पडले पेपर सोपा गेला त्यानंतर नीटच्या इतिहासामध्ये सर्वात जास्त डिस्प्युट यावर्षी झाले नंतर रिझल्ट लागला आणि खूप वेळ लागला कोर्टाच्या सुप्रीम कोर्टापर्यंत डिसिजन केला आणि रिझल्ट लागला आणि प्रोसेस व्हायला खूप उशीर लागला बरेचसे कॉलेजेस नवीन इतर राज्यामध्ये आले पण महाराष्ट्रामध्ये फारसे कॉलेज आलेले नाहीत त्यामुळे कट ऑफवरती खूप सारा परिणाम होणार आहे भीतीदायक कट ऑफ अडचणीचा येणार आहे त्याचबरोबर महाराष्ट्र सरकारने मुलींसाठी किंवा सर्व महिलांना महिलांना म्हणजे मुलींना सर्वच महिला मुलींना ज्यांचं उत्पन्न आठ लाखापेक्षा कमी आहे पालकांचं अशा सर्व मुलींना दहा टक्के म्हणजे नुसतं डेव्हलपमेंट फी म्हणजे पूर्णतः ट्युशन फी त्याचबरोबर एक्झामिनेशन फी माफ केल्यामुळे जो काही रिपीट करणाऱ्या मुलींचा किंवा इतर कडे जाणाऱ्या मुलींचा कल कमी झाल्यामुळे कदाचित मुलींची ॲडमिशनची संख्या यावर्षी कम्पॅरेटिवली संपूर्ण सीटचा अभ्यास करायला गेला तर फिफ्टी पर्सेंटपेक्षा खूप वर जाण्याची पॉसिबिलिटी वाढते त्याचबरोबर जवळपास दहा टक्के एवढी फीज भरावी लागणार आहे हा एक ऐतिहासिक डिसिजन महाराष्ट्र सरकारनं घेतलेला आहे त्यामुळे मुलींची संख्या वाढेल त्यामुळे कट ऑफ हाय साइड हायर साईड न कारण खूप वेळा मी असं पाहिलेलं आहे की ज्या विद्यार्थ्यांना सहाशे दहा पंधरा मार्क असणाऱ्या मुलींचे पालक म्हणजे रिपीटला ऍडमिशन घेतलेलं हा डिसिजन किंवा आर पाहून परत आपण काउन्सिलिंग मध्ये येताना दिसलेले परंतु आजचा हा विषय आहे तो म्हणजे नोटीस नंबर सहा नीट युजी दोन हजार चोवीस साठी रिवाइज द शेड्यूल ऑफ एमबीएस बीडीएस कोर्स कॅपराउंड वन सीईटी सेल मार्फत महा सीईटी डॉट ओ डॉट इन या वेबसाईटवरती आपल्याला जो काही प्रोसेस सीईटी सेल मार्फत होणार आहे त्या होणाऱ्या प्रोसेसमधील पहिल्यांदा रजिस्ट्रेशन सुरू झालं त्यानंतर कॉमन मेरिट लिस्ट घेतली त्यानंतर एस एम एल लिस्ट करण्यात आली आणि एस एम एल नंतर कॅटेगरीनुसार एस एम एल पण आला त्यानंतर कॅपराउंड वन डिक्लेअर झाला आणि त्याची प्रेफरन्सेस किंवा चॉईस फिलिंग देण्याची मुदत जी होती ती काल तीस तारखेपर्यंत एकोणतीस तारखेच्या संध्याकाळपर्यंत होती कदाचित आज तीस तारखेला रिझल्ट लागणार होता परंतु वेबसाईट थोडीशी हँग झाली होती काल साडेतीन वाजल्यापासून म्हणजे एकोणतीस तारखेला साडेतीन वाजल्यापासून कसल्या प्रकारची वेबसाईट काम करत नव्हती नंतर ती मुदत वाढवून पाच वाजेपर्यंत देण्यात आली नंतर बारा वाजेपर्यंत आज सकाळी दहा वाजेपर्यंत देण्यात आली आणि संध्याकाळी आज पाच वाजेपर्यंत म्हणजे तीस ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या पाच वाजेपर्यंत आपल्याला प्रेफरन्सेस देण्याची मुदत सीईटीसी आपल्याला देण्यात आली होती त्यामुळे लगेच रिझल्ट आज लागेल का तर आज रिझल्टचा खरा दिवस शेड्यूलनुसार होता परंतु तो रिझल्ट पुढे लांबणीवरला आहे आणि एक दिवस उद्या म्हणजे उद्या संध्याकाळी आपल्या फर्स्ट राऊंडचा एमबीबीएस बी डीएसचा सीई टी एस एलच्या कॅप राऊंडचा रिझल्ट लागेल या संधी संदर्भात एक नोटीस सीईटीएस एल ला जारी केलेलं आहे त्याचबरोबर आणखी एक आहे की फिजिकल जॉईनिंग अँड फिलिंग द स्टेटस रिटेन्शन फॉर्मचं जी आहे ती तारीख आपली एकतीस होती ती एक, एक, एक सप्टेंबर पासून ते पाच सप्टेंबरच्या संध्याकाळी पाच वाजून तीस मिनिटापर्यंत झालेला आहे म्हणजे आता ह्याच्यामध्ये एक महत्वाचं की आपली सिलेक्शन लिस्ट येईल सिलेक्शन लिस्ट उद्या संध्याकाळी आल्यानंतर मी तुम्हाला सांगेन त्याच्यानंतर तुम्ही एक सर्च करायचं आपलं ही लिस्ट कशी पाहिजे बघा ऑल इंडियाची लिस्ट होती ती वेगळी होती त्या लिस्टमध्ये तुम्हाला तुमचा ऑल इंडिया रँक टाकायचा होता ऑल इंडिया रँक टाकल्यानंतर काय होणार होतं की जे तुमचं त्याचं नाव असेल तर ते तुमचं सिलेक्शन झालं नाव नसेल तर तुमचं सिलेक्शन नाही असं होतं परंतु महाराष्ट्र स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसचा जो लिस्ट लागेल त्या सर्वांची यादीमध्ये नाव येणार आहे ज्या विद्यार्थ्यांनी चॉईसेस दिलेल्या आहेत त्याच्यामधलं ते कॉलेजचं नाव आणि त्याचं सिलेक्शन एका विद्यार्थ्याचं नाव त्याचबरोबर त्याचा ऑल इंडिया रँक त्याचबरोबर त्याचं अप्लिकेशन नंबर त्याच्यानंतर संपूर्ण विद्यार्थ्याचं नाव त्याची कॅटेगरी त्याचबरोबर कॅटेगरी नुसार कोणत्या कॅटेगरीमध्ये त्याचं सिलेक्शन झालं ते त्यानंतर पुढचा टॉपिक जो येतो त्याला कॉलेज कोणतं अलर्ट झाले त्याचं पूर्ण नाव अशा प्रकारची ही आपली लिस्ट असते त्यामुळे खूप सोपी आहे आणि खूप छान आहे आपला ऑल इंडिया रँक असेल किंवा एस एम एल असेल किंवा आपल्या नावाने सुद्धा आपण सर्च करू शकतो आणि सर्च करून आपण जे काही आपल्या नावाच्या पुढे कोणतं कॉलेज मिळालं आहे हे पाहू शकतो ते पाहिल्यानंतर आपल्याला काही वेळानंतर आपल्याला एक लिंक प्रोव्हाइड करते सीई टी सेल आणि त्या लिंकवरती जाऊन आपलं डिटेल्स टाकून आपला कॅप्चर टाकून किंवा आपलं डेट ऑफ बर्थ टाकून किंवा जे काही गोष्टी आहेत ते डाउनलोड आपल्याला सिलेक्शन लेटर डाउनलोड करावं लागत असतं म्हणजे अलॉटमेंट लेटर ते डाऊनलोड झाल्यानंतर ते आपण डाउनलोड करून आपल्याला कॉलेजवरती ऍडमिशन घेण्याची प्रोसेस असते आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला जे काही सीईटी सी पाठीमागे आपल्याला जे शेड्यूल डिक्लेअर केलेलं के होतं ते शेड्यूल आपल्याला बदल झालेला आहे ते सांगण्यासाठी आलो होतो की जी एकतीस तारखेला जो काही तीस तारखेला संध्याकाळी आज संध्याकाळी जो रिझल्ट लागणार होता तो रिझल्ट उद्या संध्याकाळीपर्यंत उद्या संध्याकाळी म्हणजे एकतीस तारखेला सी टी सी एमबीबीएस ब्रिगेडचा गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेटचा पंच्याऐंशी टक्क्याचा आणि त्यानंतर पुढची रिपोर्टिंगची जी डेट आहे ती एक तारखेपासून पाच तारखेच्या साडेपाच वाजेपर्यंत आपल्याला प्रत्यक्ष रिपोर्टिंगला जायचं आहे रिपोर्टिंगला जात असताना डीडी डिमांड ड्राफ्ट म्हणजे जो काही कॉलेज असेल त्या कॉलेजच्या वेबसाईटवर जाऊन त्या कॉलेजचं जे काही आपल्या कॅटेगरीसाठी फीस किती आहे ते, ते हे सर्वचा एक डिमांड ड्राफ्ट बनवा लागतो इकडे तुम्हाला कसल्याही प्रकारचे कॅश चालत नाही चेक चालत नाही त्याचबरोबर ऑनलाईन बँकिंग ऑनलाईन सुद्धा चालत नाही ऑनलाईन एखाद्या वेळेस चालू शकतं परंतु ते कॉलेज तुम्ही फायनल करायला पाहिजे रिटेन्शन फॉर्म भरून द्यायला पाहिजे जर रिटेन्शन फॉर्म भरून देणार नसेल तर तुम्हाला ऑनलाईन बँकिंग पेमेंट करता येणार नाही त्यामुळे बँकेमध्ये जाऊन डिमांड ड्राफ्ट काढला तो डिमांड ड्राफ्ट तुमच्या कॉलेजला विचारावला पहिल्यांदा फोन करावा लागेल त्याचं एक ब्रोशर पण दिलं त्या ब्रोशरमध्ये सुद्धा खूप सारे डॉक्युमेंट्स दिलेले ते डॉक्युमेंट्स तुम्ही पाहिजे आम्ही सुद्धा तुम्हाला आजपर्यंत डॉक्युमेंट सांगितले ते प्रत्यक्ष डॉक्युमेंट काउन्सिलिंगसाठी लागणारे वेगळे डॉक्युमेंट होते म्हणजे काउन्सिलिंगच्या प्रोसेस मध्ये फॉर्म भरण्यासाठी परंतु प्रत्यक्ष ऍडमिशनसाठी मात्र खूप सारे डॉक्युमेंट्स लागत असतात ते वेगळ्या कॅटेगरी साठी वेगळे असू शकतात गॅप घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी बाहेरच्या विद्यार्थ्यांसाठी मायग्रेसन असे खूप सारे डॉक्युमेंट्स घेऊन आपल्याला ओरिजिनल कलर झेरॉक्स त्याचबरोबर ब्लॅक अँड व्हाईट झेरॉक्स आणि पेन ड्राईव्ह मध्ये घेऊन हे सर्व घेऊन तुम्हाला कॉलेजवरती दिलेल्या वेळ्यामध्ये रिपोर्टिंग करायचं असतं आणि हे पहिल्या राऊंडचा रिपोर्टिंग पाच तारखेच्या संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत आपल्याला करायचं हे रिपोर्टिंग मध्ये आपल्याला अर्धी फीस वगैरे हो द्यावी लागते का नाही संपूर्ण फीस भरावी लागते ओपन कॅटेगरीला ओपन कॅटेगरीची फीस आपल्या कॅटेगरीनुसार जी फीज आहे त्या कॉलेजची भरून आपल्याला ऍडमिशनची प्रोसेस पूर्णता करायची असते खूप साऱ्या विद्यार्थ्यांना वाटायचं की मला पुढच्या राऊंडमध्ये मध्ये जायचं तर आता फीस भरावी लागणार आहे का तर शंभर टक्के ही प्रोसेस ही प्रोसेस आहे ॲडमिशन प्रक्रिया सुरू झाली पहिला राऊंड आहे त्यामुळे ह्या राऊंडमध्ये ऍडमिशन झाल्यानंतर तुम्हाला हे जावंच लागणार आहे ते संपूर्ण फीस भरल्यानंतरच कोणती बी गोष्ट कम्प्लीट झाली असं आपण त्याला म्हणत असतो त्यामुळं आताच्या या व्हिडिओमध्ये एवढंच मी तुम्हाला सांगेन की जेणेकरून महाराष्ट्र राज्यामध्ये सीई टी सी एलचं जे काही शेड्यूल आहे ते एक वर्ष लांब एक दिवस लांबणीवर पडले नाही ना, आपल्या सर्वांना ह्या प्रोसेसमध्ये खूप चांगलं कॉलेज मिळावं अशी ईश्वरचे यांनी प्रार्थना करूया आणि आपल्याला हा व्हिडिओ आवडत व्हिडिओ लाईक करा त्याचप्रमाणे चॅनलला सबस्क्राईब करून बेलाकॉन दाबा एवढेच या निमित्ताने सांगण्याचा हा व्हिडिओ संपूया जय हिंद जय महाराष्ट्र